स्वारगेट शिवशाही बलात्कार प्रकरणातील पीडित तरुणीनं आरडाओरडा का केला नाहीये? ती काही लहान मुलगी किंवा अशिक्षित नव्हती, ती गाडेबरोबर गेलीच कशी? सगळं संमतीनं होतं म्हणूनच हा सगळा प्रकार शांततेत झाला का? स्वारगेट बलात्कार प्रकरणात पीडित तरुणीलाच आरोपीच्या मुख्य पिंजऱ्यात ओढून घेण्याचा सुरू असणारा हा कार्यक्रम, यावर प्रत्येकाचं वर्जन वेगळं आहे, प्रत्येकाचं म्हणणं वेगळं आहे. आरोपी दत्ता गाडे, त्याचे वकील, पोलीस यांचे वेगवेगळे जबाब, त्यामुळं पीडित तरुणीच याला जबाबदार असल्याच्या मोठ्या चर्चेला सोशल मीडियावरती तोंड फुटलं. पण अखेर पीडित तरुणीचा खुलासा समोर आला आणि अत्याचार होत असताना तिनं आरडाओरडा का केला नाही याचं सत्य देखील उघडकीस आलं. पण आता पीडित तरुणीकडे संशयानं पाहणाऱ्या लोकांना पीडित तरुणीनं नेमकं काय सांगितलं? सगळं संमतीनं घडलं या दत्ता गाडेच्या आरोपांना उत्तर देताना पीडित तरुणीनं कोणता सगळ्यात मोठा खुलासा केला? अत्याचार होत असताना पीडितीनं आरडाओरडा का केला नाहीये? पीडित तरुणीच्या जबाबात नेमकं काय सत्य समोर आलंय? सगळं सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hellomaharashtra. स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर पोलिसांनी आरोपीला त्याच्या शिरूर गावातील गुन्हा गावातून ताब्यात घेतलं. त्यानंतर आरोपी dattatrayagade पोलिसांच्या समोर घडाघडा बोलायला लागला आणि त्याच्या जबाबातून अनेक धक्कादायक बाबी समोर येऊ लागल्या. या घटनेतील कित्येक तथ्यांचा उलगडा होऊ लागला. त्यात आरोपीनं चक्क पोलिसांसमोर आमचे सहमतीनं संबंध झाले, मी तरुणीवर अत्याचार केला नाही, तसंच आम्ही महिन्याभरापासून एकमेकांना ओळखत होतो, मी तिला पैसेही दिले होते असा जबाब नोंदवल्यानंतर तर सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या. मात्र त्यानंतर dattatrayagade याच्या बोलण्यात काही तथ्य आहे की नाहीये हे तपासण्यासाठी पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू केला. त्यात दत्तात्रय गाडेचा फोन चेक करण्यात आला आणि या तपासानंतर पीडित तरुणी आणि दत्तात्रय गाडे यांच्यात काही संपर्क न झाल्याचं उघड झालं आणि यातून दत्तात्रय याचं आम्ही महिनाभरापासून एकमेकांना ओळखत होतो हे स्टेटमेंट खोटं ठरलं. त्यानंतर पीडित तरुणीचा जबाब नोंदवण्यात आला. त्या जबाबात तरुणीनं सांगितलं की दत्ता गाडे यानं मी त्या बसचा कंडक्टर आहे असं खोटं सांगून माझा विश्वास मिळवला होता. ताई ताई म्हणत गोड बोलत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच मी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि ती त्या शिवशाही बसमध्ये चढली. पण बसमध्ये कोणीच नव्हतं, फक्त अंधार आहे हे बघून त्या तरुणीला संशय आला. मात्र तेव्हाही दत्ता गाडेनं ही बस थोडी उशिरा निघेल, तू आत टॉर्च लावून बघ असं सांगितलं. तेव्हा प्रत्यक्ष बसचा कंडक्टरच आपल्याला हे सांगतोय असं समजून तरुणीनं त्याच्यावर विश्वास ठेवला. मात्र त्यानंतर काही क्षणात दत्ता गाडे स्वतः बसमध्ये चढला, बसचं दार लावून घेतलं आणि काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. त्याच किट्ट अंधाराचा फायदा घेत आरोपीनं तिच्यावर फक्त एकदा नाही तर दोनदा बलात्कार केला.
दत्ता गाडे यानं पीडितेवर जेव्हा पहिल्यांदा बलात्काराचा प्रयत्न केला तेव्हाच तरुणी पुरती घाबरलेली होती आणि भीतीमुळं तिच्यात प्रतिकार शक्ती उरलीच नव्हती हे त्या नराधमाच्या लक्षात आलं. पण तिनं घाबरून आरडाओरडा करू नये, लोकांना गोळा करू नये म्हणून तिच्या भीतीचा गैरफायदा घेत दत्तात्रय गाडेनं थेट तरुणीचा गळा आवळला आणि तिला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर तरुणीनं दत्ता गाडे याच्याकडं मला मारू नको, मला फक्त जिवंत ठेव, बाकी तुला जे काही करायचे ते कर अशी गयावया केली. त्यानंतर दत्ता गाडे याने तिच्यावर दुसऱ्यांदा बलात्कार केला. तेव्हा तरुणीला आपल्यावर होत असलेल्या अत्याचारापेक्षा केवळ जिवंत राहणं महत्वाचं वाटलं आणि म्हणूनच केवळ जीव वाचवण्याच्या भीतीपोटी ती निष्पाप तरुणी आरडाओरडा न करता दत्तात्रय गाडेच्या वासनांध वृत्तीची शिकार बनली. तरुणीच्या या जबाबानंतर पोलिसांनी आरोपी dattatrayagade याच्या रक्ताचे नमुने घेतले आणि ते फॉरेन्सिक लॅबला पाठवले. शिवाय आता दत्ता गाडे याची ससून रुग्णालयात DNA चाचणी देखील करण्यात येणार आहे आणि तरुणीच्या जबाबाबरोबरच या सर्व वैद्यकीय पुराव्यांच्या आधारे कोर्टासमोर दत्ता गाडे याच्यावरील गुन्हा सिद्ध करून त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली जाणार आहे. मात्र या सगळ्यात दिसून आलं की त्या तरुणीनं जेव्हा अत्याचाराच्या प्रसंगी केवळ जिवंत राहण्याचा प्रयत्न केला, त्या अतिप्रसंगातून कशीबशी सावरत हिंमत करून स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. म्हणून निदान आज आरोपी पोलिसांना हाती लागला आणि घटनेचा तपास होऊ शकला आणि आरोपी गजाआड झाला आणि या सगळ्यातून पीडितेला न्याय मिळण्याची चिन्ह दिसू लागली. तरुणीचं गावी जायचं तिकीट हे पोलिसांकडे पुरावा म्हणून जमा करण्यात आले. गाडेच्या मोबाईलची तपासणी सध्या सुरू असून पीडित तरुणी आणि गाडे हे एकमेकांच्या संपर्कात नसल्याचं तांत्रिक तपासात तरी उघडकीस आलंय. त्यामुळे गाडे आणि त्याचे वकील यांनी केलेलं वर्जन खोटं असण्याची माहिती आता समोर आली. पोलिसांनी घटना झालेली शिवशाही बस देखील फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आले. गाडे विरुद्ध भक्कम पुरावे गोळा करण्याचं काम यातून सुरू असल्याचं दिसून येतं. त्यामुळं मोठ्या आत्मविश्वासानं पीडित तरुणी महिनाभरापासून गाडेच्या संपर्कात होती असं छाती ठोकपणे दावा करणारे गाडेचे वकील यावर कसा युक्तिवाद करतात ते पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. बाकी या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hellomaharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.